सर्वपितृ अमावस्या, ज्याला सर्व पितृ श्राद्ध असेही म्हणतात, हा पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी ज्या पितरांच्या तिथीबद्दल त्यांचे श्राद्ध आणि तर्पण केले जाते. सर्वपितृ अमावस्येला काय करावे? या दिवशी आपल्या दिवंगत पूर्वजांना आदराने स्मरण करून त्यांच्या आत्म्यांना शांती मिळावी यासाठी काही विशेष विधी केले जातात. श्राद्ध आणि तर्पण. सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध व्हावे. त्यानंतर पितरांना तर्पण करावे, ज्यामध्ये तीळ, पाणी आणि फुले अर्पण केली जातात. शक्य असल्यास या दिवशी श्राद्धाचा विधी करावा. पिंडदान. तांदळाच्या पिठाचे गोळे, पिंड बनवून त्यात तीळ आणि मध मिसळावे आणि ते पितरांना अर्पण करावे. यामुळे पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. ब्राह्मण भोजन. श्राद्धानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना जेवण घालावे. असे मानले जाते की ब्राह्मणाला भोजन दिल्याने ते अन्न पितरांपर्यंत पोहोचते. दानधर्म. या दिवशी दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. अन्न, वस्त्र आणि पैसे दान केल्याने पुण्य मिळते. विशेषतः गरजू लोकांना मदत करावी. कावळे, गाय आणि कुत्र्यांना भोजन. पितरांचे प्रतीक मानले गेलेले कावळे, गाय आणि कुत्र्यांना जेवण द्यावे. ही एक अतिशय महत्त्वाची प्रथा आहे. शांत आणि सात्विक राहा. हा दिवस पूर्णपणे पितरांच्या स्मरणासाठी असतो, म्हणून या दिवशी शांत आणि सात्विक राहावे. मांसाहार किंवा मद्यपान करणे टाळावे. या दिवशी सर्व पितरांना एकत्र श्रद्धांजली अर्पण करून त्यांचे आशीर्वाद घेतल्याने घरात सुखसमृद्धी नांदते अशी धार्मिक श्रद्धा आहे.